बचया आले भोसले यांचा आरोप, एल टी फायनान्स इन्शुरन्स होऊन सुद्धा मला गाडी देत नाही. अरणगाव रोड केडगाव माझ्या राहत्या घरी आग लागल्याने माझे पूर्ण घर जळाले आहे. त्यामध्ये माझी स्वतःची दोन चाकी नवीन होंडा युनिकॉर्न जळाली आहे. सदर होंडा कंपनीची युनिकॉर्न गाडीचे हप्ते चालू आहे. सुरुवातीचे दहा सगळे हप्ते मी वेळेवर भरले आहे. जळालेल्या गाडीचा इन्शुरन्स बी झाला आहे. तरी मला एल टी कंपनीचे फायनान्स इन्शुरन्स असून सुद्धा मला गाडी देत नाही. योग्य ते मला न्याय मिळावे. एस पी ऑफिस येथे निवेदन देण्यात आले.
नाव बच्चा आल्या भोसले, मी राहणार केडगाव आरणगाव रोड. मी गाडी घेतली होती हप्त्यावर दुस आपलं सबलोक होंडा शोरूममधून. तर त्याचे गाडीचे हप्ते रेग्युलर चालू होते. तर मी कामा कामासाठी मुंबईला गेलो होतो, मुंबईला कल्याण कल्याण उल्हासनगर तेथे. तर तिथून नंतर वीस तारखेला ते गाडी माझी जाऊन खाक झाली. त्याच्यामध्ये सगळं माझा अख्खा प्रपंच गेला, सगळं अख्खंच जाऊन खाक झालं. फक्त होते आमच्या अंगावर तिचेच कपडे. तर वीस तीस तारखेनंतर आम्ही आल्यानंतर आम्ही गाडी घरदार बघितलं, हे केलं, चौकशी आम्ही एन ओ सी दाखल केली. त्याच्यानंतर इन्शुरन्स फायनान्स इन्शुरन्स करण्यासाठी लय धावपळ केली. होते खिशातले वीस दहा वीस एक हजार रुपये असेल ते खर्च माझ्या त्याच्यामध्ये निघून गेला साहेब. तर आम्ही क्लेम पास केला. क्लेम पास झाल्यानंतर ते मी गाडी मागायला तिथं गेलो तर ते गाडी द्यायला तयार नाही, नाही जे माझी रक्कम आहे ते ते द्यायला तयार नाही. तर यांच्यामध्ये असा प्लॉट आहे की की मी चौतीस हजार रुपये डाऊन पेमेंट जमा केलं होतं. तर चौतीसमधून ते फक्त फायनान्सवाले दाखवू राहिले फक्त बावीस हजार. तर त्याच्यात चौतीस हजार ते बारा हजार रुपये गेले कुठे? मग हे दोघांच्या ह्याच्यामध्ये माझ्या बारा महिन्याच्या आतमध्ये गाडी होती. तर हे मला दोघं जण आम्हाला येडे जमा करून आमची फसवणूक ते करू राहिले.
दहा हप्ते भरले आम्ही
तर मला नेहमीपणे मला फक्त एकच विनंती साहेब, कळकळची विनंती माझी, फक्त मला काहीतरी माझी निर्वाह त्यांनी केली पाहिजे. तर साहेब मी काल तिथं गेलतो इलेक्शन आपल्या शोरूममध्ये, आपल्या सबलोक होंडा शोरूममध्ये. तर तिथं मला गाडी देत नव्हते, त्याच्यामुळं मी तिथं अंगावर पेटू टाकलं साहेब अंगावर तिथं. पण ते म्हणतात देतो, परत म्हणतात नाही म्हणून. मग थोडंसं साहेबाला माझी एकच नम्र विनंती आहे की मला थोडाफार न्याय भेटावा, काहीतरी असेल तर थोडंफार मार्ग करून मला थोडाफार न्याय भेटावा, बस एवढीच माझी अजून विनंती आहे.
एस पी साहेबांना. लय लफडेबाजी. ती बच्चा भोसले, मी राहणार दूधसागर सोसायटी, आरणगाव रोड, केडगावमध्ये. माझी गाडी होती युनिकॉर्न हप्त्यावरची, मी घेतली ती हा दोन लाख पंचवीस हजार रुपयाची मला ती गाडी बसली सगळी. आता माझ्या घराचा विस्फोट, मी गेलते मुंबईला मागून खायला, तिथं फुग्याचाही धंदा करतो आम्ही, भीक मागून पण खातो. तिथं गेलो आम्ही आणि माझ्या नवरा मला घ्यायला आला तिकडं. गाडीचा हप्ता बिप्ता सगळं त्यांनी जमा केला.
मला परत रिटर्न वीस तारखेला, इलेक्शनच्या दिवशी वीस तारखेला ते हप्ता मिप्ता जमा करून मला घ्यायला तिकडे परत मुंबईला आले ते मागून. तसं माझ्या घर सगळा स्फोट झाला, गाडी जळाली, त्याच्यामध्ये घर जळालं, माझं परपंच सगळा जळाला. माझ्या अंगावर जे आहे तेच आहे मला आता सध्याला. आणि आता शोरूमवाल्यापाशी जाऊन मी विनंती करते का मला ते माझी गाडी मला द्यावा. ते म्हणतात वीस तारखेला, पाच तारखेला या, दोन तारखेला या म्हणतात मला. मला नुसतं खेट्या मारू राहिल्या, ते खेट्यामध्ये माझे वीस पंचवीस तीस हजार रुपये गेले माझे केस भानगडीला. आणि परत आता प्रशासनाला विनंती आहे माझी का मला माझी न्याय भेटावा, त्यांनी माझं काहीतरी इलवट लावा, यांना माझी हात जोडून विनंती आहे.